D Stone Tyres, ride with confidence. Quality, durability, reliability. RIB, XL, Classic Plus, Sport Plus, Super Grip, Extra Mile. Specially made tires, D Stone. Dhanani Auto Private Limited. Use D Stone Tires, ride with confidence. D Stone Tires, ride with confidence.
आपण पाहत आहात प्रगल्भनायक न्यूज. प्रागतिक व सात्विक विचारांचे विश्वासार्ह एकमेव न्यूज चॅनल प्रगल्भनायक न्यूज. प्रगल्भनायक न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत.
एसटी बसच्या धडकेत उंबरगाव नजीक युवकाचा मृत्यू, एक जण जखमी. नरेंद्र दीक्षित, प्रगल्भनायक न्यूज नेटवर्क, आटपाडी.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी प्रगल्भनायक न्यूजला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
दिघंची पंढरपूर रस्त्यावर उंबरगाव नजीक दडसवाडी फाट्यावर भरधाव एसटी बसने पाठीमागून धडक दिल्याने मोटारसायकलवर निघालेल्या दोन युवकापैकी एका युवकाचा मृत्यू झाला, तर दुसरा युवक जखमी झाला. सोमवारी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. MH 14 BT 2760 क्रमांकाची चिपळूण अक्कलकोट एसटी बस अक्कलकोटच्या दिशेने निघाली होती. दिघंची पंढरपूर रस्त्यावर सांगली व सोलापूर जिल्हा हद्दीच्या पश्चिमेस उंबरगाव नजीक असणाऱ्या दडसवाडी फाट्याजवळ आली असता या भरधाव बसने नव्या असलेल्या युनिकॉर्न मोटारसायकलला पाठीमागून धडक दिली. यामध्ये मोटारसायकल चालवत असलेला विक्रम आप्पासो गाडवे, वय 23 वर्षे, राहणार उंबरगाव, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली हा युवक ठार झाला, तर त्याच्या पाठीमागे बसलेला संतोष भागवत गाडवे, वय 27 वर्षे, राहणार उंबरगाव, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली, तर त्याच्या पाठीमागे गाडीवर बसलेला संतोष भागवत गाडवे, वय 27 वर्षे, राहणार उंबरगाव, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली हा युवक जखमी झाला. दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. नितीन भागवत गाडवे यांनी आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये याबाबतची फिर्याद दिली असून एसटी बस चालक दत्तात्रय नंदू मुंडे यास पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सहाय्यक पोलीस फौजदार चोरमुले घटनेचा पुढील तपास करीत आहेत.
धन्यवाद. पाहत रहा प्रगल्भनायक न्यूज. शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.